नमस्कार, मी संजीव साठे पाटील, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर अंतर्गत मौजे रुस्तमपुर- लाडसांगवी तालुका छत्रपती संभाजीनगर येथील श्री बाबासाहेब नारायण पडूळ यांच्या शेतावर आपण सध्या आहोत. त्यांनी इसवी सन दोन हजार बारा या वर्षी सामूहिक शेततळ्याचं खोदकाम केलं. राष्ट्रीय फलोत्पादन अभियानांतर्गत महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत त्यांनी शेततळ्याचं खोदकाम केलं आणि त्या शेततळ्याच्या खोदकाम करण्यापूर्वीची त्यांची परिस्थिती आणि शेततळ्याचं खोदकाम केल्यानंतरची परिस्थिती ही यशोगाथेच्या स्वरूपामध्ये आज त्यांच्याकडनंच आपण जाणून घेणार आहोत की त्यांनी या शेततळ्याच्या खोदकाम केल्यानंतर त्यांच्या संपूर्ण परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने बदल झाला याविषयी त्यांच्याकडनंच जाणून घेणार आहोत.
नमस्कार, <clears throat> मी बाबासाहेब नारायण पडूळ, राहणार लाडसावंगी. माझं क्षेत्र गट नंबर तीस रुस्तुमपूर आणि माझं शिक्षण बारावीपर्यंत झालेलं आहे. आणि आईवडिलाला शेतीमध्ये गरज होती म्हणून मी शेती क्षेत्राकडे वळालो आणि शेती क्षेत्राकडे वळालो नंतर मी प्रथमतः आईवडील माझे पारंपरिक पद्धतीनं पीक घेत होते आणि त्या पीक घेण्यामध्ये एक कसं तरी जीवन जगत होते. पण मी शेती क्षेत्रामध्ये आल्यानंतर मला काहीतरी नाविन्यपूर्व करा असं वाटलं आणि मी महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत राष्ट्रीय फलोत्पादन एकात्मिक योजनेअंतर्गत मी प प्रथम फळबाग लागवड केली आणि मोसंबीची बाग मी दोन हजार आठला लावल्यानंतर मी पाण्याचं माझं विहिरीवर नियोजन होतं आणि त्या विहिरीवर मी दोन तीन वर्ष बाग जगू शकलो. त्याच्यानंतर दोन हजार बाराला मोठा दुष्काळ पडला आणि बाग कसा वाचायचा हे माझ्यापुढं खूप मोठा प्र प्रश्न होता आणि त्या अनुषंगाने मी पाणी विकत घेऊन आणि पाणी विकत घेऊन बाग वाचवला आणि बाग वाचवल्यास नंतर मी मला दोन हजार बारामध्ये मला महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत मला कळालं की राष्ट्रीय फलोत्पादन मिशन अंतर्गत सामूहिक शेततळे भेटतं आणि मला आमचे कृषी सहाय्यकांना मार्गदर्शन केलं. त्या अंतर्गत मी शेततळे केलं आणि शेततळे केल्यास नंतर मला शेतीला पाण्याची गरज जास्त असते, या या अनुषंगाने शेती पाण्यावरच चालते. याच्या ह्या अनुषंगाने मला माझं सगळं जीवनमान बदललं. मी फल फळबागेमध्ये काम करू शकलो. मी फळबाग लावल्यानंतर मी पहिलं झाडाला फ्लड पाणी द्यायचो, नंतर ज फ्लड पाणी देणं म्हणजे जमिनीला पाणी देणं. त्याच्यानंतर मला असं कळालं की बुवा झाडाला जमिनीला पाणी न देऊन झाडाला पाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी ड्रीप इरिगेशन केलं आणि बऱ्यापैकी माझं वा वॉटर वॉटर मॅनेजमेंट आणि फर्टिगेशन करताना मला ते सोपं झालं. माझ्याकडे एकूण अठरा एकर जमीन आहे.
त्या त्यामध्ये शेततळे तयार करण्याच्या अगोदर माझं एक चार ते पाच एकर बागायती होतं. शेततळे केल्याच नंतर माझं पूर्ण अठरा एकर बागायती झालं. दोन हजार बाराप्रमाणे माझ्या गावात दोन हजार सतरालाही दुष्काळ पडला होता आणि बऱ्याचशा साऱ्या शेतकऱ्याचे बागच जळाली, पण माझ्याकडं शेततळं असल्यामुळं मी वॉटर मॅनेजमेंट करू शकलो आणि मला चांगलं घरगु घरघोष उत्पन्न मिळालं आणि मी फळबागात उत्पन्न घेऊ शकलो. मला एप्रिल मे मध्ये खूप मोठा विहिरीची पाण्याची पातळी खाली जाते आणि खाली गेल्यामुळं मला जे माझ्याकडं वॉटर वा वॉटर स्टोरेज आहे ते पाणी मी फळ फळपिकाला देऊन माझ्याकडे जे काही जास्तीचं वॉटर पा पाणी उरतं त्याच्या अंतर्गत मी छोट्या फळबागेमध्ये मी आंतरपिकं घेऊन टरबूज असेल, खरबूज असेल किंवा काकडी असेल यासारखे पिकं घेऊन मी जास्तीचं उत्पन्न मिळवतो आणि त्या उत्पन्नातून मला एक चांगल्यात चांगला फायदा होतो. शेततळ्यामध्ये मी म मत्स्य उत्पादन करतो आणि दोन टायमाचं त्या खाद्य टाकून त्या तिथूनही मला चांगलं उत्पन्न मिळतंय. <clears throat> शेततळ्याचा फायदा लक्षात घेता मी दुसरं एक शेततळं केलं आणि या दोन्ही शेततळ्याच्या अनुषंगाने आज माझ्याकडं पंधरा एकर फळबाग आहे. माझ्याकडे एकूण अठरा एकर जमीन आहे, त्यापैकी पंधरा एकरवर माझा फळबाग आहे आणि दोन एकरवर मी शेडनेट हाऊस केलेलं आहे. शेडनेट हाऊस मध्ये मी पिकं शिमला मिरची असेल, काकडी असेल आणि सीड प्रोडक्शन पण मी केलेलं आहे. आणि त्यानंतर माझ्याकडं एक एकर जमिनीमध्ये माझा फार्म हाऊस आहे. शेततळ्यामुळं मी पंधरा एकर फळबाग करू शकलो, दोन एकर शेडनेट हाऊस करू शकलो. या यामुळं मी परिसरात नावारूपाला आलो आणि याची महाराष्ट्र शासन कृषी विभागानं दखल घेऊन मला दोन हजार बावीसचा उद्यान पंडित पुरस्काराने सन्मानित केलं. महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत मी जैविक शेतीचं प्रशिक्षण घेऊन मी जैविक शेती करतो आणि त्यातही मला यश दिसत आहे.
नमस्कार, मी प्रकाश देशमुख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत अनेक बाबींची राबवणूक अतिशय परिणामकारकपणे झालेली आहे. यात प्रामुख्यानं सामूहिक शेततळे असतील, शेततळे अस्तरीकरण असेल, नवीन फळबागांची लागवड असेल, कांदा चाळी असतील, या सगळ्याच बाबींची राबवणूक अतिशय व्यवस्थित झालेली आहे. त्यातही जी सामूहिक शेततळे ही बाब आहे, एक दोन किंवा दोनपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन हे शेततळं बांधणं अपेक्षित असतं. याचा सगळ्यात मोठा उद्देश असा आहे की जे बहुवार्षिक फळबागांसारखी पिकं आहेत त्या पिकांना एखाद्या दुष्काळी वर्षामध्ये किंवा पाऊस कमी असलेल्या वर्षामध्ये फटका बसू नये आणि उत्पादनक्षम असलेली बाग केवळ पाण्याअभावी नष्ट होऊ नये म्हणून ही सामूहिक शेततळे ही संकल्पना आणलेली आहे. याच्यामध्ये साधारण एक तीन चार साईजेस आहेत. सध्याची जी सगळ्यात मोठी साईज आहे ती आहे चौतीस बाय चौतीस मीटर आणि पाच मीटरचा वॉटर कॉलम त्याच्यामध्ये तयार होतो आणि साधारण पाच हेक्टर क्षेत्रासाठी म्हणजेच पंधरा एकर फळबागेच्या क्षेत्रासाठी ठिबकद्वारे जर आपण पाणी दिलं तर हे पाणी साधारणपणे तीन महिने आपल्याला पुरू शकतं. ज्यावेळेस उन्हाळी हंगामामध्ये विहिरीला बोरला पाणी राहत नाही, अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्याकडं पावसाळी हंगामामध्ये वाहून जाणारे जे पाणी आहे ते शेततळ्याच्या माध्यमातून तुम्ही भरून घेतलं तर संरक्षित सिंचनाची एक प्रभावी सोय आपण याला शेतकऱ्यांकडे निर्माण करू शकतो. लाडसावंगी आणि परिसरामध्ये बाबासाहेब पडूळ सारखे अनेक शेतकरी आहेत ज्यांनी या योजनेच्या माध्यमातून एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानामध्ये अशा प्रकारची सामूहिक शेततळं शेततळी त्यांच्या शेतामध्ये निर्माण केलेली आहेत आणि अत्यंत यशस्वीपणे ते त्यांच्याकडे असलेल्या फळबागा, मग ते मोसंबीची फळबाग असेल, डाळिंबासारखं पीक असेल किंवा शेडनेटमध्ये ते बीजोत्पादन घेत आहेत, अशा सगळ्या पिकांसाठी संरक्षित सिंचनाची अतिशय परिणामकारक सोय त्यांनी केलेली आहे आणि त्या माध्यमातून अतिशय चांगली उत्पादकता ते हार्वेस्ट करतायत आणि उन्हाळी हंगामामध्ये बाजारभावसुद्धा त्यांना खूप चांगल्या पद्धतीने मिळतोय. त्याच्यामुळं एक चांगला अर्थार्जनसुद्धा हे शेतकरी करू लागलेले आहेत. नक्कीच माझं या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना अपील राहील की अशा प्रकारची शेततळी असतील किंवा एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानामधले इतर बाबींचा सुद्धा त्यांनी लाभ घ्यावा आणि आपल्या उत्पादकतेत आणि आर्थिक परिस्थितीमध्ये बदल घडवण्याची संधी त्यांनी दवडू नये, एवढीच मी सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो.